या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving aspirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta जोशी लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
स्वप्न डेटा ड्रिव्हन इन्फ्रा कंपनीचं. Sharda Infratech, छत्रपती संभाजीनगर. निखिल पांडुरंग कुलकर्णी. नव्या भारताच्या उभारणीत पुढील एक दोन दशकं इन्फ्रास्ट्रक्चर उभारणीसाठी अत्यंत मोलाची ठरणार आहेत. भक्कम पायाभूत सोयीसुविधांच्या उभारणीतून देशाच्या सर्वांगीण प्रगतीची दिशा खुली होणार आहे. हे इन्फ्रास्ट्रक्चर उभारणाऱ्या उद्योगांसाठी हा काळसुद्धा आपलं कर्तृत्व सिद्ध करणारा ठरतो आहे. सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चरच्या उभारणीत आघाडी घेणाऱ्या पी यू कुलकर्णी आणि निखिल यांनी Sharda इन्फ्राटेकच्या माध्यमातून defence, dry port, railway, highway, पाणीपुरवठा योजना आदी क्षेत्रातल्या कामात दिलेलं योगदान महत्त्वाचं आहे. उद्योगाची पायाभरणी. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यानं वीज मंडळात नोकरी मिळवण्यात आश्चर्य ते कुठलं, पण सुमारे वीस वर्ष विविध पदांवर नोकरी केल्यानंतर स्वेच्छानिवृत्ती घेऊन एखाद्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीत विशेषतः सिव्हिल स्वरूपाच्या कामांमध्येही आपली चमक दाखवणाऱ्या व्यक्तीविषयी काय बोलता येईल?
हात घालाल त्या क्षेत्राचं सोनं करणाऱ्या व्यक्तीला जीनियस म्हटलं जातं. मराठवाड्याच्या ग्रामीण भागात जन्मलेल्या आणि छत्रपती संभाजीनगरातल्या शासकीय अभियांत्रिकीमधून एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेल्या पांडुरंग कुलकर्णी यांची जीवनकथा आगळीवेगळीच आहे. जे काम हाती घ्याल ते सर्वस्व झोकून देऊन करायचं हा शाळकरी वयात झालेला संस्कार त्यांनी वीज महामंडळातील नोकरीतही जपला. वैयक्तिक कामं आणि मंजूर झालेल्या सुट्ट्यासुद्धा रद्द करून अतिवृष्टीसारख्या आणीबाणीच्या प्रसंगात वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी त्यांनी त्या काळात केलेल्या कामाची आठवण आजही काढली जाते. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्याच्या गांजूर या छोट्या गावातून पुढं येत राज्यस्तरावर नाव कमावणारे Pandurang Uddhavrao Kulkarni V R S घेत उद्योगात उतरले ते त्यांचे जिवलग मित्र रुद्राणी इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडचे विवेक देशपांडे यांच्या सोबतीनं. इलेक्ट्रिकल क्षेत्रातला प्रदीर्घ अनुभव असताना सिव्हिल इंजिनिअरिंगच्या नवख्या क्षेत्रातही त्यांनी कठोर मेहनतीनं प्रभुत्व मिळवलं. विवेक देशपांडे हे कॉर्पोरेट फायनान्सची पूर्ण जबाबदारी घेत असत आणि कुलकर्णी प्रकल्प पूर्णत्वाला नेण्यासाठी लागणारी एक्झिक्युशनची धुरा एक हाती सांभाळत. आपल्यासोबत काम करणाऱ्या प्रत्येकाचाच उत्कर्ष झाला पाहिजे या भावनेतून देशपांडे अनेकांना स्वतंत्र कंपनी सुरू करण्याची प्रेरणा देत. याच प्रेरणेतून पांडुरंग कुलकर्णी यांनी एम एस सीचं उच्च शिक्षण घेतलेली आपली सुविद्य पत्नी सौ उषा यांच्या नेतृत्वाखाली शारदा अर्थ मुव्हर्स नावानं स्वतंत्र कंपनी स्थापन केली. या अंतर्गत प्रामुख्यानं रुद्राणीची सबकॉन्ट्रॅक्टची कामं आणि काही लहान मोठी कामं केली जात असत. स्वतंत्र कंपनीचा हा प्रवास सन दोन हजार आठमध्ये सुरू झाला. शहरात आले तरीही पांडुरंग कुलकर्णी यांनी आपल्या गावाशी असलेली आपली नाळ कधीही तुटू दिली नाही. बहिणींची लग्न, भावांचं शिक्षण, गावाकडच्या घराची उभारणी आणि कुटुंबाच्या सर्व गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी समर्थपणे उचलत असतानाच कुलकर्णी यांनी आपल्या उद्योगातही मोठी आघाडी घेतली. अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प रुद्राणीच्या झेंड्याखाली यशस्वी झाले, त्यात त्यांची मेहनतही मोलाची होती. ही परंपरा कायम ठेवत काही कामं स्वतंत्रपणे हाताळण्याच्या दृष्टीनं सुरू झालेल्या शारदाची वाटचाल पुढं त्यांचे पुत्र निखिल यांच्या आगमनानंतर विस्तारली आणि ShardaInfratech या नावानं निखिल आणि उषा कुलकर्णी यांची पार्टनरशिप फर्म सुरू झाली. रुद्राणीतून उगम पावलेली गंगोत्री हळूहळू विस्तारत गेली.
Nextgen उद्योजक निखिल पांडुरंग कुलकर्णी यांचं योगदान. आम्ही काम करतो त्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात भारतापुरता विचार करायचा तर खूप कमी प्रमाणात तांत्रिक अद्ययावतता दिसते. आमचं क्षेत्र हे पारंपरिक पद्धतीनं कार्यरत असलेलं बऱ्यापैकी असंघटित क्षेत्र आहे. पीपल ड्रिव्हन स्वरूपाच्या या क्षेत्रात आम्ही सिस्टीम ड्रिव्हन कंपनी म्हणून आजवर बऱ्यापैकी समाधानकारक वाटचाल केली आहे, पण मी त्यावर समाधानी नाही. आमची कंपनी डेटा ड्रिव्हन व्हावी यासाठी मी प्रयत्नशील आहेच. अचूक डेटाच्या आधारावर धोरणं आखून केलेली वाटचाल भविष्यात आम्हाला नव्या उंचीवर घेऊन जाईल. ई आर पी सारख्या प्रणालीचा अंतर्भाव करत तांत्रिक आधारावर पुढची वाटचाल करण्याचा आमचा मानस आहे. शारदा इन्फ्राटेकचे निखिल पांडुरंग कुलकर्णी मोकळेपणाने आपली वाटचाल आणि आपली लक्ष्ये विशद करत असतात. एक आगळाच आत्मविश्वास त्यांच्या बोलण्यातून यावेळी झळकत असतो. मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये बीईची पदवी घेतल्यानंतर गुडइयर या टायर कंपनीत सुमारे दोन वर्ष नोकरी करतानाच निखिल यांनी अमेरिकेत जाऊन एम बी ए करण्यासाठी तयारी केली आणि त्यानंतर कॅलिफोर्निया स्टेट युनिव्हर्सिटीतून त्यांनी एम बी एचा अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केला. अडीच वर्षांच्या या अभ्यासक्रमातले शेवटचे सहा महिने एका कंपनीत त्यांनी इंटर्नशिपसुद्धा केली, ती अत्यंत परिणामकारकपणे. त्यामुळे तिथेच त्यांना नोकरीची चांगली ऑफरही आली, पण ते भारतात परतले. देशाच्या उभारणीत इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्र महत्त्वाचं असतं. आपले आई वडील याच क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यात सहभागी होऊन देशाच्या प्रगतीत आपला खारीचा वाटा उचलायचा आणि त्याचवेळी नोकरी करणारे न होता नोकरी देणारे होत उद्योजकतेची वाटचाल चालायची, रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून द्यायच्या या हेतूनं ते भारतात परतले आणि आपल्या परिवाराच्या उद्योगात सहाय्यभूत ठरेल अशी जबाबदारी त्यांनी उचलली. पायाभूत सोयीसुविधा अर्थात इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातल्या प्रामुख्यानं सिव्हिल स्वरूपाची कामं करणाऱ्या शारदामधल्या मॅनेजिंग पार्टनरची जबाबदारी सांभाळणारे निखिल आपल्या स्वतःच्या कंपनीच्या आणि आपल्या वडिलांच्या वाटचालीबद्दल विस्तारानं सांगत असतात. रुद्राणीसारख्या वटवृक्षाच्या छायेत शारदासारख्या अनेक कंपन्या उदयास आल्या. श्री विवेक देशपांडे यांनी आपले काही जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी आणि त्यांची मुलं यांच्या भविष्याच्या दृष्टीनं प्रेरणा देत वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करण्याचा सल्ला दिला.
प्रत्येकाला काम मिळवून देण्यासाठीही ते प्रयत्नशील असत. रुद्राणीची अनेक कामं करण्यासाठी अर्थ मुव्हिंग मशिनरी त्यावेळी भाड्यानं आणली जात असे. ही मशिनरी आपल्याच मित्रांपैकी कुणीतरी विकत घ्यावी आणि त्यांच्या कंपनीकडून ती रुद्राणीनं भाड्यानं घ्यावी, या पद्धतीनं एक नवा व्यवसाय उभा राहू शकेल या विचाराच्या श्री देशपांडे यांच्या प्रेरणेतून शारदा अर्थ मुव्हर्सची स्थापना सौभाग्यवती उषा पांडुरंग कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. त्यानंतर काही कामं सब कॉन्ट्रॅक्टिंगच्या स्वरूपात शारदामध्ये घेण्यात आली. शासकीय कामांच्या टेंडरिंगमध्ये सहभागी व्हायचं तर प्री क्वालिफिकेशन महत्त्वाचं ठरत असतं. त्या कामांचा अनुभव महत्त्वाचा ठरतो. रस्ते, शासकीय इमारती आदींची कामं करत आमच्या कंपनीनं तो अनुभव मिळवला. P W D, M I D C, विविध शासकीय विभाग यांची कामं मिळत गेली आणि दोन हजार आठ दोन हजार नऊच्या सुमारास आम्हाला पी डब्ल्यू डीचं क्लास वन ए हे सर्टिफिकेशनही मिळालं. मी माझं परदेशातलं शिक्षण संपवून दोन हजार अकराच्या डिसेंबरमध्ये भारतात परतलो आणि तेरा जानेवारी दोन हजार बारापासून पप्पांच्या समवेत कामाला सुरुवात केली. मला लहानपणापासूनच पप्पांच्या सोबत प्रवास करायला, साईटवर जायला आवडत असे. त्यातून हळूहळू माझी दृष्टी विकसित होत होती. साईटवरील कामाचं स्वरूप, तिथल्या सामग्रीचा पसारा हे सगळं पाहून मला तिथल्या कामाच्या स्वरूपाची कल्पना येऊ लागली. त्याबद्दलचं आकर्षणही निर्माण होऊ लागलं. दोन हजार बारा नंतर अधिकृतपणे कामाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर मी महापारेषण, महावितरण यासारखे काही मोठे प्रकल्प हाताळले. तो अनुभव माझ्यासाठी महत्त्वाचा ठरला. मी परदेशात जाण्याआधी गुडइयरमध्ये काही प्रोजेक्ट्स राबवले होते. Just in time, six sigma यांच्या माध्यमातून इन्व्हेंटरी कंट्रोलवरही आम्ही बरीच मेहनत घेतली. मी सिक्स सिग्माचा ग्रीन बेल्ट सर्टिफाईड आहे. हा अनुभव मला वीज मंडळाशी संबंधित प्रोजेक्टमध्ये वापरता आला. चारशे पाचशे कोटींच्या प्रोजेक्टमध्ये तीनशे ते चारशे वेगवेगळ्या प्रकारचे सुटे भाग वापरले जात. मोठ्या आकाराच्या आणि किमतीच्या ट्रान्सफॉर्मरमधून छोट्या आकाराच्या आणि किमतीच्या नटबोल्टपर्यंत वेगवेगळ्या सामग्रीची खरेदी होत असे. अशा प्रकारे एकावेळी सुमारे दहा कोटींची इन्व्हेंटरी ठेवावी लागत असे. मी या खरेदीमध्ये शिस्त निर्माण केली, सुसूत्रता आणली, साईटवरील गरजेनुसार खरेदी करण्याची प्रणाली अवलंबिली. गुडइयरमध्ये काम करत असताना six sigma, just in time आणि इन्व्हेंटरी कंट्रोल या विषयांवर बरंच काम करायला मिळालं. एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीच्या निर्मिती उद्योगात काम करताना मटेरियल हँडलिंग या विषयात मला मिळालेलं ज्ञान आणि अनुभव पुढे महापारेषण आणि महावितरणच्या प्रकल्पांमध्ये उपयुक्त ठरले. या प्रयोगांमुळे इन्व्हेंटरी कंट्रोलसोबतच कंपनीचे कॅश फ्लो देखील सुरळीत झाले.
त्या काळात मी पुणे विभागात दीडशे कोटींची कामं पाहत होतो. पुणे, बारामती, भिगवण, सोलापूर या अंतरात हाय व्होल्टेज लाईनचं काम आम्हीच केलेलं आहे. याच दरम्यान आईच्या नावावर असलेली शारदा अर्थ मुव्हर्स ही प्रोप्रायटरी फर्म सन दोन हजार सोळामध्ये पार्टनरशिपमध्ये बदलून त्याचं नामकरण Sharda Infratech असं झालं. तिथं मी आईसमवेत मॅनेजिंग पार्टनर म्हणून रुजू झालो. या कंपनी अंतर्गत आम्ही रस्ते, पाणीपुरवठा योजना, शासकीय इमारती, ड्रायपोर्ट, लोहमार्ग आदी सिव्हिल क्षेत्रात काम करण्याचं ठरवलं. झालेल्या या बदलांमध्ये कंपनीचा मॅनेजिंग पार्टनर म्हणून जबाबदारी स्वीकारत असताना बऱ्याच गोष्टी शिकणं महत्त्वाचं होतं. त्याचबरोबर नव्या टीमची उभारणी देखील करायची होती. खरं तर त्यांनी काम करायला सुरुवात केलेली असताना आपल्याला केवळ मालकाचा मुलगा म्हणून मिळणारी ओळख आणि सन्मान त्यांना नको होता. स्वतःच्या योग्यता आणि कर्तबगारीवरच लोकांनी आपल्याला ओळखावं अशा स्वरूपाचं काम करण्याचा ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते. कुठलीही नवी जबाबदारी समर्थपणे पेलताना प्रामाणिकपणे शिकण्याचा प्रयत्न केला तर उशिरा का होईना पण यश मिळतंच, या प्रेरणेतून त्यांच्यातला विद्यार्थी त्यांनी कायम जागवत ठेवला. निखिल यांनी आपल्या मॅनेजमेंटमधील शिक्षण आणि अनुभवाचा वापर करून दैनंदिन कामकाजात काही सुधारणा करण्याचं ठरवलं. एच आर पॉलिसी मॅन्युअल तयार करणं हा त्यांचा पहिला टप्पा होता. त्यानंतर रिपोर्टिंग सिस्टीमचं प्रमाणीकरण करणं, कार्यपद्धती प्रमाणित करणं म्हणजेच S O P, K R A, K P A या सुनिश्चित करणं, यातून जबाबदाऱ्या निश्चित करून देणं या प्रकारची कार्यसंस्कृती रुजवण्यास त्यांनी प्रारंभ केला. प्रत्येकाचं जॉब प्रोफायलिंग सुनिश्चित करणं त्यांना अत्यंत महत्त्वाचं वाटलं. एखादी व्यक्ती एखादं काम व्यवस्थित पार पाडत असेल आणि ती नसताना ते काम ढेपाळत असेल तर तसं होऊन उपयोगाचं नाही. मालक असोत की कर्मचारी, कंपनीचं कामकाज पर्सन ड्रिव्हन असू नये तर ते सिस्टीम ड्रिव्हन असायला हवं. प्रत्येक विभागाचे रिपोर्ट्स तयार व्हायला हवेत आणि हे रिपोर्टिंग नेमकं आणि पारदर्शी असायला हवं यावर त्यांनी भर दिला. प्रारंभीचा काळ असा होता की आपल्या कामाचा रिपोर्ट करणं हे एक वेगळं काम आहे असं लोकांना वाटायचं, पण तो कामाचाच एक भाग आहे हे समजून देण्यावर मेहनत घेतली गेली आणि त्यातूनच एक कार्यसंस्कृती विकसित झाली. निखिल सांगतात, you cannot improve anything which cannot be measured. प्रत्येक गोष्टीचं प्रमाणीकरण आवश्यकच आहे, त्याशिवाय सुधारणा होणारच नाही. सर्वांची दिशा एकच असायला हवी. हातात हात हवेत आणि लक्ष तसंच दृष्टिकोन हे दोन्ही पैलू एकसमान असायला हवेत हे रुजवण्याची जबाबदारी त्या लीडरची असते. सर्वांना सचेत ठेवणं, ध्येयपूर्तीसाठी प्रेरित करणं, त्यासाठीची दिशा देणं ही कामगिरी नव्या कामाच्या उभारणीत महत्त्वाची असते. त्याचवेळी मला सिव्हिल कामांमध्ये तांत्रिकदृष्ट्या अधिक सबल होणं गरजेचं होतं. अभ्यासातून हे सगळं होत गेलं आणि कंपनीला आकार येत गेला. या वाटचालीत एक महत्त्वाचा टप्पा आला तो त्यांना मिळालेल्या जालना इथल्या ड्रायपोर्टच्या कामाचा. केंद्र सरकारला डी एम आय सी कॉरिडॉरमधील एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे पाचशे एकरांचा हा ड्रायपोर्ट. साधारण दोन हजार सतरामध्ये चाळीस कोटींचा सिंगल व्हॅल्यू प्रोजेक्ट हा त्यांच्या कंपनी प्रोफाईलमधील अत्यंत महत्त्वाचा भाग ठरला. जे एन पी टीनं तिथं फक्त कंपाऊंडचं काम केलेलं होतं. त्या ठिकाणी सुमारे आठ किलोमीटरचा रेल्वे ट्रॅक, पंधराशे मीटर्सचे रेल्वे प्लॅटफॉर्म, संपूर्ण परिसराचं समतलीकरण आणि मजबूतीकरण या प्रकारचं हे काम दोन हजार एकवीसमध्ये पूर्णत्वास गेलं. कोविड काळातल्या अडचणींमुळे हे काम साधारणपणे वर्षभर रेंगाळलं होतं. पण केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या या कामातून मिळालेला आत्मविश्वास तसंच उजळलेली प्रतिमा आणि यंत्रणेचा निर्माण झालेला विश्वास यामुळे शारदासाठी पुढचे अनेक मार्ग खुले झाले. सिव्हिल क्षेत्रातल्या त्यांच्या कामांना लोहमार्गाच्या नव्या प्रवाहाची जोड मिळाली. या अनुभवामुळेच भारतीय रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासही ते पात्र ठरले. शंभर कोटींच्या कामांच्या पात्रतेसाठी असलेले सगळे निकष त्यांनी याद्वारे पूर्ण केले. कोविडच्या काळात सगळीकडेच कामात संथपणा आलेला होता. हातात असलेली कामं संपत आलेली होती. तोवर प्रामुख्यानं एम I D सीमधली कामं त्यांच्याकडे चालत, पण तिथंही आवश्यक तीच कामं करण्याचे आदेश निघालेले होते. एकाच क्षेत्रावर अवलंबून राहून कंपनीचा डोलारा सांभाळणं शक्य नसतं याचं भान आल्यानंतर त्यांनी जाणीवपूर्वक वेगवेगळ्या विभागांमध्ये आपलं रजिस्ट्रेशन करण्याची योजना आखली. त्यातून काही नवी क्षेत्र त्यांना मिळवता आली. या संदर्भात ड्रायपोर्टचा अनुभव त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. त्यांना संरक्षण मंत्रालयात रजिस्ट्रेशन करता आलं आणि त्याद्वारे मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी त्यांनी दिलेली सेवा त्यांच्यासाठी नवी दारं उघडणारी ठरली. अत्यंत काटेकोर निकष पूर्ण करत रजिस्ट्रेशनची ही प्रक्रिया सुमारे वर्षभर चालली, पण त्यातून एक मोठं क्षेत्र त्यांच्यासाठी खुलं झालं. याच प्रकारे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाअंतर्गत जलजीवन मिशनची सुद्धा काही मोठी कामं त्यांना मिळाली.
या वाटचाली संदर्भात निखिल माहिती देतात की कुठल्याही ठिकाणी टेंडरिंगचा सक्सेस रेट हा दहा पंधरा टक्के असतो. स्पर्धा प्रत्येकच ठिकाणी असते. कामं फक्त सिव्हिल पुरतीच असली तरी आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये रजिस्ट्रेशन केल्यामुळे तीन चार विभागात आमची उलाढाल समसमान वाटली गेली. त्यामुळे कुठल्याही एखाद्या क्षेत्रावर मंदीचं सावट आलं तरी उरलेली क्षेत्र आम्हाला तारून नेतील अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. कोव्हिड काळानं आम्हाला दिलेला हा धडा होता. त्यात आम्ही चांगल्या पद्धतीनं उत्तीर्ण झालो. आम्ही आमच्या कामात आणखी एक बदल केला. भौगोलिकदृष्ट्या काही विशिष्ट विभागातच आमचं लक्ष आम्ही केंद्रित करायचं ठरवलं. आम्ही सगळ्या देशभर कामाला पात्र असलो तरी जिथं आपण पुरेसं नियंत्रण ठेवू शकतो त्याच परिसरातली कामं घ्यायचं आम्ही ठरवलं. आधी आम्ही नंदुरबार, लातूर, नागपूर आणि रत्नागिरी अशी सर्वत्र कामं करत असू, पण एकाच वेळी या सर्व ठिकाणी लक्ष ठेवणं, नियंत्रण ठेवणं शक्य नसतं. त्यामुळे आम्ही आता प्रामुख्यानं मराठवाडा आणि आसपासच्या भागावर लक्ष केंद्रित करत आहोत. नगर इथल्या लष्करी तळाच्या संरक्षक भिंतीचं आम्ही केलेलं काम हा आमच्या शिरपेचातील मानाचा तुरा ठरला. एकीकडे आम्ही ड्रायपोर्टचं काम केलं आणि दुसरीकडे लष्करी तळाचं सुद्धा. अशा प्रकारे विविध क्षेत्र आम्ही जोडत आहोत आणि त्यामुळे एम बी एचं शिक्षण संपवून मायदेशात परत येण्यामागील देशसेवेचा उद्देश सफल होताना पाहून मला अत्यंतिक आनंद होतो आहे. भविष्याचा विचार करता संरक्षण क्षेत्रात मला प्रगतीची मोठी संधी दिसते आहे. भारताचं संरक्षण खात्याचं बजेट हे बऱ्यापैकी मोठं आहे आणि दरवर्षी त्यात वाढ होते आहे. हा सारा पैसा केवळ शस्त्रास्त्रांवर खर्च होत नसतो, तर इन्फ्रास्ट्रक्चरवर सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. संरक्षण खात्याच्या कामाचे निकष पूर्ण करणं सगळ्यांनाच शक्य नसतं. आमचा अनुभव आणि गुणवत्तेच्या बळावर आम्ही तिथं नोंदणी करण्यात यश मिळवलं. तिथं आम्ही एक चांगली कामगिरी बजावू शकू असा विश्वास त्यामुळे आम्हाला वाटतोय. मेक इन इंडिया योजनेतूनही अनेक मोठी कामं उभी राहत आहेत. सध्या आम्ही खाजगी क्षेत्रातली कामं करत नाही, पण ते क्षेत्रही मोठ्या वेगानं विकसित होत आहे. तिथंही आम्हाला मोठ्या संधी आहेत. यशाच्या या पायऱ्या चढताना अनेक विषयात त्यांनी लक्षपूर्वक मेहनत घेतली. बँकिंग आणि आर्थिक व्यवहार अत्यंत चोख ठेवले. कोरोना काळातही बँकेचा व्याजाचा एकही हप्ता कंपनीनं चुकू दिला नाही.
अशा व्यवहाराचा फायदा हा होतो की कंपनीच्या गरजेच्या वेळी बँका त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतात. सोलापूर जनता बँकेचं अत्यंत चांगलं सहकार्य त्यांना मिळालं. आपल्या या चोख व्यवहाराच्या आणि गुणवत्तापूर्ण कामांच्या बळावरच ते आपल्या जवळपास शंभर जणांच्या टीमसोबत सुमारे साठ कोटींची वार्षिक उलाढाल नोंदवतात. पीपल ड्रिव्हन कंपनीला सिस्टीम ड्रिव्हन बनवण्यात त्यांना यश आलेलं आहे. नजीकच्या भविष्यात ही कंपनी डेटा ड्रिव्हन व्हावी असा त्यांचा निर्धार आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत प्रगत देश व्हावा असं नियोजन पंतप्रधानांनी केलेलं आहे. त्याचं प्रतिबिंब आपल्या व्यवसायात उमटावं या दृष्टीनं निखिलही प्रयत्नशील आहेत. Railway, airport, dry port, defence, water recycling, water purification अशा क्षेत्रात भविष्यात अमर्याद संधी निर्माण होणार आहेत असा त्यांचा कयास आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट हा विद्यमान सरकारचा प्राधान्याचा विषय आहे. त्यात प्रगतीच्या मोठ्या संधी आहेत असं त्यांना वाटतं. त्या दृष्टीनं या क्षेत्रातली अधिकाधिक कामं मिळवण्यास ते कटिबद्ध आहेत. आपल्या आईवडिलांनी म्हणजेच सौभाग्यवती उषा आणि पांडुरंग कुलकर्णी यांनी स्थापन केलेल्या कंपनीची जबाबदारी सांभाळत ते हा व्यवसाय पुढे घेऊन जात आहेत. त्यांची पत्नी सौभाग्यवती पल्लवी स्वतः उच्च शिक्षित आहेत. त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स या विषयात मास्टर्स केलेलं आहे. त्यासुद्धा कंपनीत एच आर, व्यवस्थापन यामध्ये जातीनं लक्ष घालतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या घरची आघाडी अत्यंत कौशल्यानं सांभाळतात. सामंजस्यानं दोन पिढ्या एकत्र नांदवण्यात, घर जोडून ठेवण्यात घरच्या सुनेची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते आणि ती त्या यशस्वीपणे बजावतात. निखिल यांचे नातेवाईक आणि कंपनीचे सरव्यवस्थापक म्हणून जबाबदारी सांभाळणारे श्री लक्ष्मीकांत कुलकर्णी यांच्या योगदानाचाही उल्लेख ते आवर्जून करतात. या सर्वांच्या साथीनं ही वाटचाल सुकर होते असं ते सांगतात. अशा या वाटचालीत होणारे गौरव कंपनीचे बळ वाढवणारे असतात. शारदाला दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचं best infrastructure company of the year, best woman entrepreneur आणि यंग अचीवर हे पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. याशिवाय स्थानिक, विभागीय आणि राज्य पातळीवर प्रसंगपरत्वे विविध पुरस्कारांनी शारदा इन्फ्राटेकला सन्मानित करण्यात आलं आहे. गुणवत्तापूर्ण सेवा आणि सचोटीच्या बळावर सुरू असलेली त्यांची ही वाटचाल नजीकच्या भविष्यात राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीमध्ये परावर्तित होईल याची खात्री म्हणूनच निखिल यांना वाटते.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.